असू दे, असू दे, करा करा, असू दे, असू दे, आपल्याला चालते शूटिंग करायला आपला.
काय आहे? शूटिंग बंद करा.
नमस्कार मित्रांनो, तर आपण पंचगंगा घाटावर आहे. तर इथे मान्य उच्च न्यायालय यांच्या आदेशानुसार इथे कपडे धुणे, जनावरे धुणे आणि निर्माल्य टाकणे यासाठी इथे बंदी आहे. तर इथे आदेशाचे उल्लंघन केल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल असा या महानगरपालिकेने बोर्ड लावण्यात आलेला आहे. तरी इथे राजरोसपणे सर्रास हे प्रकार घडत आहेत. हे कपडे धुणे, जनावरे धुणे आणि निर्माल्य टाकणे हे घडत आहे. तरी ही महानगरपालिका याच्यावर कारवाई का करत नाही? आपण रंकाळा तलाव येथे आहे. इथे देखील असा या महानगरपालिकेने बोर्ड लावला आहे. हरित लवाद पुणे यांच्या आदेशानुसार इथे जनावरे धुणे, निर्माल्य टाकणे, वाहने धुणे यास बंदी आहे आणि या आदेशाचे उल्लंघन केल्यास ही महानगरपालिका कारवाई करणार आहे. तरी देखील इथे असे प्रकार सर्रास चालू आहेत. तरी यांच्यावर ही महानगरपालिका कारवाई का करत नाही याची विचारणा आपण या महानगरपालिकेच्या आयुक्तांना करूया. असू दे, असू दे, करा करा, असू दे, असू दे, आपल्याला चालते शूटिंग करायला आपला.
काय आहे? शूटिंग बंद करायला
नाही, असू दे ना मॅडम.
तुम्ही असं नाही करू शकत ना, सांगा तुम्ही.
हा, असू दे ना सर, असू दे, असू दे, असू दे.
अरे ऐक ना.
अरे मॅडम, नाही, असू दे ना मॅडम.
तुझं काम होणं महत्वाचं आहे ना. कशाला ते सोशल मीडिया? मी तर मगाशी सांगितलं, काम होणं महत्वाचं असतं.
नाही, नाही. काम मग काय अडचण आहे आपल्याला? या इकडे.
कशाला जरा पाठवायला? आता येऊ नको. नाही, नाही.
2 मिनिटं, विषय सांगतो ना, विषय सांगतो ना, असू दे ना.
अरे मग ते बंद कर ना. तुला काय म्हटलं? अरे ऐक.
आपल्याला उच्च
या, तुम्ही या, चालताना सांगा.
तुला काम होण्याचं म्हटलं बाबा, तुला मगाशी
हा, सांगा काय आहे? या.
आपल्याला वॉटर फाउंटन जे उभं केले कोल्हापुरात, कोल्हापुरी धुणे हे सगळं घडत आहे.
काय? म्हणजे तो थांबवा असं तुमचं मागणं ठीक आहे.
हा, थांबवा वगैरे. तिथं महानगरपालिकेने बोर्ड पण लावलेलं आहे.
राहू दे, ठीक आहे.
महानगरपालिकेने बोर्ड पण लावलेले आहेत. त्याच्यासाठी आपल्याला हा, त्याचं पालन होतंय, आदेशाचं उल्लंघन होतंय.
म्हणजे त्यांचं पालन होत नाही असं. हे त्यांचे कॉपीज.
सदरील कामाची विचारणा ही आयुक्त मॅडमांनी यांना करण्यात आली, तर त्या पूर्ण उत्तर न देताच या निघून गेल्या. तरी या कामाची विचारणा आपण संबंधित अतिरिक्त आयुक्त यांना करूया. सगळं मग हे करा.
तुमचं काय असेल ते लेखी निवेदन द्या.
नाही ना, घ्या घ्या, लेखी देतो ना तुम्हाला, लेखीच आहे मॅडम. फक्त विषय ऐकून घ्या की, विषय ऐकून घ्या. थांबा, तुम्ही जरा थांबा. आपला काय विषय आहे? आपण पंचगंगा नदी आहे आणि थांबा ना, साईडला थांबा ना. पंचगंगा नदी आणि रंकाळा तलाव, तिथं काय होतंय, जनावरं धुणे, कपडे धुणे आणि निर्माल्य टाकणे किंवा गाड्या धुणे असे प्रकार घडत आहेत. आणि महानगरपालिकेनं तिथं बोर्ड देखील लावलेला आहे आदेशाचं बोर्ड देखील. मग महानगरपालिकेनं आदेशाचं बोर्ड लावून देखील तिथं माणसं हे कपडे धुणे हे सगळं घडतंय. मग महानगरपालिकेचे त्यांना पाठबळ आहे का?
त्याची जबाबदारी महापालिकेचं जे आरोग्य डिपार्टमेंट आहे त्यांच्याकडे दिलेलं आहे. जे SI आहेत ते त्याच्यावर वॉच करतात. जर का काय असे प्रकार निदर्शनाला आणले तर आले, ऐका तुम्ही, ऐका की त्या SI ने त्यांच्यावर कारवाई करणं अपेक्षित आहे.
हाय. हा हा बोला बोला. हम्म, हम्म.
तर तुम्हाला SI बद्दल काही तक्रार असेल तर त्यांचे वरिष्ठ आहेत तिथे, आडसूळ साहेब आहेत, खाली उपायुक्त कंकाळ साहेब आहेत, तुम्ही त्यांच्याकडे तक्रार करू शकता. ते जर
कारण हे तुमच्याकडे येते ना?
आरोग्य विभागाकडे आपण दिलेलं आहे.
प्रत्येक गोष्ट डिवाइड आहे. मी तुम्हाला सांगते, जबाबदार म्हणून सांगते की जी कामगिरी त्यांच्याकडे दिलेली आहे त्याच्यातून काही ते करत नसतील तर ती त्यांच्या वरिष्ठ.
विभाग आपण नेमून दिला सगळ्यांना.
मग आजपर्यंत तिथं तुम्ही तिथे गेला का हे मला म्हणायचं आहे.
जाते.
तुम्ही थांबा ना, तुम्ही अधिकारी आहेत का? थांबा ना, एक मिनिट थांबा ना, मी विचारतो नाही त्यांना.
मी दिलंय आता बस, आता जितके उत्तर आहेत ना तेवढे दिले.
मला काय म्हणायचं आहे, तिथं बोर्ड, थांबा ना मॅडम, एक मिनिट एक मिनिट, फक्त हे ओसी तर द्या मला.
वरती
ओसी देतो.
ओसी तर द्या.
दे इकडे.
हे घ्या आणि पोस्ट द्या त्यांना.
जीआरची पण मला कॉपी मला.
हा, देतो देतो. जीआरची कशाबद्दल?
नाही, ते मला दाखव ना म्हणलंस तुम्हाला.
नाही देऊ शकत नाही. नाही देऊ शकत नाही.
बघणार मी.
बघा ना, बघा ना, देतो देतो ना, देतो ना.
तू प्रत्येक वेळी ते असा आलास नाही सांगून काय पण.
येणार, येणार, 100% येणार.
मला जीआरची कॉपी तुला देतो, सगळं देतो मी तुला, काय माहिती देतो.
देतो ना, आधी मग ओसी द्यायची. ओसी द्यायची.
वरती द्यायला लागलेलो मी.
आम्हाला विचार, तुला पण विचारलं पाहिजे.
कशाबद्दल विचारायचं? तसं शासनाचा जीआर आहे का तुमच्याकडे?
तुझ्याकडे आहे का मग दाखव.
माझ्याकडे आहे ना, मी लांब जाऊ तुम्ही आहे ना, जीआर आहे तिथे.
GR ठेवलास तू आता मग. दे ना कॉपी.
मी त्याच्याकडे देतो ना.
तुला भेटते.
एक मिनिट.
त्याच्या काय शिक्का गव्हर्नमेंटचं?
काय द्यायचं? गव्हर्नमेंटचा तुम्हाला आदेश आहे ते.
गव्हर्नमेंटचा शिक्का असेल.
असू दे ना. हा, ते हा, घ्या मग, घ्या.
विचार ना, आम्ही काय म्हणलो व्हिडिओ तुम्ही रिसर्च सांगा, घ्या परवानगी.
बघा, बघा, बघा.
आता न्यूज चॅनल येतात की दादा, अरे ऐक बाबा, न्यूज चॅनल जे येतात आम्हाला सांगतात रिसर्च, आम्ही बाईट घेणार, तू घे ना.
हो. आदेश आहे मॅडमला बोललो ना मी, पण असं मोबाईलवर एकदम झडप घालायची नाही.
असं direct विचार विचाराने घे, आमचं काही म्हणणं नाही.
मोबाईलवर एकदम झडप- विचारलं मॅडम.
सांग कल्पना नाही नाही विचार नाही, तू direct असं नाही बघ, तू कर.
मी मॅडम, मी पुढे विचारतो ना मॅडम आज. करणार, 100%.
काम करलाय, आमचं तुला पाठबळ आहे, आमचं पण आहे पाठबळ.
असं विचारायचं जीआर मध्ये नाही आहे.
तू पण आम्हाला दाखवलं ना कर, आमचं तू जीआर विचारतोय.
आम्ही मालक आहे, मालक आम्ही.
मालक आहे पण मालक
सेवकांना आम्हाला विचारायचं नाही की बाबा ते जीआर दाखवा म्हणून.
फोटो काढून कुठल्या
ही दोन तुमच्याकडे घ्या, ही वस्तू याच्यावर द्या मला. ही कालची आलती ना मी. 11 करतो. कोर्टाचे आदेश असून देखील महानगरपालिकेने त्यासंबंधी ते सूचना फलक तेथे लावलेले आहेत, तर ते फलक फक्त नावासाठीच आहेत का? तर याची कारवाई केली नसल्यामुळे पंचगंगा नदी आणि रंकाळा याचे प्रदूषण वाढतच आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार याच्यावर कारवाई केली तर या प्रदूषणावर आळा बसेल, अन्यथा असे प्रदूषण हे वाढतच राहणार. तरी यावर पर्याय म्हणून जे मंगेशकर नगरमध्ये जनावरे धुण्यासाठी सेंटर उभा केले आहे, ते तसे सेंटर या पंचगंगा नदीवर आणि रंकाळे घाटावर उभा करण्यात यावे.